नमस्कार, मी चेतन वाणी. जळगाव जिल्ह्यातलं एक प्रकरण 2 दिवसापूर्वी अधिवेशनात प्रचंड गाजलं. तब्बल 16 मिनिटे या विषयावर चर्चा झाली. तो मुद्दा म्हणजे जळगावातील ड्रग्ज प्रकरण. मुळात हे प्रकरण काय हेच अद्यापपर्यंत कोणाला समजलेलं नाही. जळगाव शहर पोलीस ठाण्यात 23 फेब्रुवारीला एक गुन्हा दाखल झाला. शहर पोलिसांनी केलेल्या कारवाईत 54 ग्रॅम ड्रग्ज शाहूनगरातून ताब्यात घेण्यात आला. या ड्रग्ज ज्याच्या घरात सापडले तो मुख्य संशयित म्हणजे सरफराज भिस्ती. पोलिसांनी त्याला घरून अटक केली आणि पुढे सुरू झाला या संपूर्ण प्रकरणाचा तपास. पोलिसांनी जसा तपास सुरू केला तसं त्यात काही नावं उलगडण्यात आली. त्यात आणखी 4-5 जणांची नावं समोर आली आणि त्यात एक नाव समोर आलं ते म्हणजे अब्रार जिलानी उर्फ अब्रार कुरेशी. मुळात अब्रार त्या ठिकाणी नव्हता, मात्र तपासात त्याचं नाव पुढे आलं आणि तेव्हापासून आजपर्यंत अब्रार हा पोलिसांच्या ताब्यात सापडलेला नाही. जळगावात ड्रग्स येतात आणि ते विकले जातात. जळगावात ड्रग्सची व्याप्ती इतकी मोठी आहे का? होय. जळगावात झालेल्या कारवाया बघता जळगावात ड्रग्सची व्याप्ती मोठी आहे, परंतु ती इतकीही मोठी नाही की जितकी दाखवली जाते आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये आजपर्यंत 4 ड्रग्सच्या कारवाया झालेल्या आहेत. त्यात एक रावेरला 3 वर्षापूर्वी ब्राऊन शुगर पकडण्यात आलेली होती. त्यानंतर भुसावळात एका ठिकाणी MD drugs पकडले होते आणि जळगाव शहर पोलिसांनी 2 वेळा कारवाई करून MD drugs पकडले, ते शाहूनगरातून. या 4 कारवाया वगळता गांजा, गुटखा व इतर अंमली पदार्थांच्या कारवाया नेहमीच सुरू असतात. आणि हे जे प्रकरण आहे जे जळगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल झालेलं आहे, तर या प्रकरणामध्येही जर खोलात तपास केला पोलिसांनी तर आणखी काही बड्या लोकांची नावं समोर येणार आहेत. जळगावात ड्रग्ज घेणारा एक वर्ग पूर्वी उच्चभ्रू वर्ग मानला जायचा, परंतु आताची परिस्थिती अशी आहे की शाळकरी विद्यार्थी व महाविद्यालयीन विद्यार्थीही ड्रग्ज घेतात असे म्हटले जाते. जळगाव शहर पोलीस ठाण्यात दाखल असलेला गुन्हा पुढे तपासासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्याकडे सोपवण्यात आला. संदीप गावित यांनी या गुन्ह्याच्या तपासाला गती देत अब्रार कुरेशी याच्याशी संबंधित असलेले त्याचे नातेवाईक, मित्रपरिवार यांची चौकशी सुरू केली, परंतु त्यातून काही फार वेगळं काही बाहेर आलं असं नाही. तसेच अब्रार देखील पोलिसांच्या हाती लागला नाही. जळगाव जिल्हा पोलीस दलात जी सध्या दबक्या आवाजात जी एक चर्चा सुरू आहे त्या चर्चेनुसार अब्रार कुरेशी हा अनेकांना माहीत आहे, परंतु त्याला आणण्यासाठी पोलीस घाबरतात असे म्हटले जाते. का? तर अब्रारला अटक करून आणली म्हणजे याचे त्या पोलिसासोबत संबंध असतील असे पुढे कुणी आरोप करू शकेल आणि हा विषय येईल त्या पोलिसाच्या नोकरीवर, त्यामुळेच त्याला अटक केली जात नाही अशी एक चर्चा सध्या जळगाव जिल्ह्यात आहे. जळगावचा आणि ड्रग्सचा संबंध तसा फार जुना आहे. त्याचा विषय असा की 2013मध्ये जळगावातल्या MIDC भागात आणि चिंचोली शिवारात मुंबईच्या नार्कोटिक्स विभागाने एक मोठी कारवाई केली होती. केटामाइन. केटामाइन हा एक अंमली पदार्थ आहे आणि जो ड्रग्स बनवण्यासाठी वापरला जातो. 14 डिसेंबर 2013 रोजी पोलिसांनी कारवाई केली होती आणि मुंबईच्या पथकाने केली होती. यामध्ये तब्बल 118 कोटींचं केटामाइन जळगावात मिळून आलं होतं. आजपर्यंतची जळगाव जिल्ह्यातली सर्वात मोठी कारवाई आहे. या प्रकरणात पथकाने जळगावातील कंपनी मालक, त्याचे सोबतचे सहकारी आणि मुंबईचे काही व इतर राज्यातले काही पेडलर यांना अटक केली. जळगावात तो खटलाही चालला, त्यात त्यांना शिक्षाही झाली. परंतु त्यानंतर तब्बल 10 वर्ष जळगावात एकही ड्रग्सची कारवाई झालेली नाही. त्यामुळे जळगावात ड्रग्स खरंच विकलं जातं, इतक्या मोठ्या प्रमाणात विकलं जातं, हा एक प्रश्नच आहे. आणि सध्या जे प्रकरण विधानमंडळात मांडण्यात आलं त्यामागेही काहीतरी कारणं असतील, ती कारणं आपण दुसऱ्या भागात बघणारच आहोत. तरी आपण आपलं जे चॅनल आहे Maha Police News हे लाईक्स करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. लवकरच दुसरा भागही मी घेऊन तुमच्यासमोर येणार आहे आणि त्यात ही चर्चा नेमकी कशी झाली, आपले मुक्ताईनगरचे आमदार चंद्रकांत पाटील, अंमळनेरचे आमदार अनिल भाईदास पाटील आणि पाचोऱ्याचे आमदार किशोरअप्पा पाटील यांनी त्यात सहभाग नोंदवला, त्यावर दोन अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी केली, तो मुद्दा लावून ठेवला. नेमकं कसं घडलं, यामागे काय कारणं असतील, यावर आपण त्यात चर्चा करणार आहोत. तोपर्यंत बघत रहा Maha Police News. धन्यवाद.